मंत्री Mangal Prabhat Lodha ंच्या कुटुंबात सध्या वाद सुरू आहे. Lodha ंच्या दोन्ही मुलांमध्ये व्यावसायिक कारणांवरून मोठा वाद होतो. मोठा मुलगा Abhishek Lodha यांची लहान मुलगा अभिनंदन याच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. 5,000 कोटींच्या नुकसान भरपाईची भावाकडून मागणी सुद्धा करण्यात आली. उद्योगामध्ये Lodha हे नाव आणि व्यापार चिन्हाच्या वाटपावरून भावांमध्ये टोकाचा वाद सुरू असल्याचं पाहायला मिळतं. उद्योग जगतातलं आणखी एक कुटुंबाला आता तडा गेला असून अभिषेक आणि abhinandan lodha बंधूंमध्ये Lodha हे नाव वापरण्यावरून गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू आहे. त्यांच्यातला वाद आता उच्च न्यायालयात पोहोचलाय. धाकट्या भावाला Lodha हे नाव वापरण्यापासून रोखण्याच्या मागणीसाठी अभिषेक यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. Abhishek Lodha यांच्या Macrotech Developers लिमिटेडनं गेल्या आठवड्यात अभिनंदन यांच्या हाऊस ऑफ abhinandan lodha या कंपनीविरोधात याचिका केली आणि त्यामध्ये Lodha या व्यापार चिन्हाचं स्वामित्व हक्क आपल्याकडे असून इतर कोणीही ते वापरू शकत नाही, त्यामुळे Lodha हे व्यापार चिन्ह वापरण्यापासून अभिनंदन आणि त्यांच्या कंपनीला कायमची मनाई करण्याची मागणी याचिकेत केली. तर Lodha कुटुंबातल्या व्यापार चिन्ह वाद नेमका काय आहे आपण पाहूया. तर Abhishek Lodha यांच्या मॅक्रोटेक डेव्हलपर्सनं आता हायकोर्टात याचिका दाखल केली. Macrotech Developers Lodha समूहाची प्रमुख कंपनी असल्याचा याचिकेतून दावा करण्यात आला. Lodha व्यापार चिन्ह वापरण्यावरून अभिनंदन आणि त्यांच्या कंपनीला कायमस्वरूपी मनाई करण्यासाठी ही याचिका दाखल करण्यात आली. Lodha समूहातल्या कंपन्या व्यापार चिन्हाचा वापर करू शकतील असा करार 2015 पर्यंतच होता. 2015 मध्ये abhinandan lodha हे Lodha समूहापासून वेगळे झाले आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करतील असा करार त्यामध्ये करण्यात आला होता. मार्च 2017 आणि नंतर 2023 मध्ये वेगळे होण्याच्या अटी निश्चित करण्यात आल्या. अभिनंदन यांची company house of abhinandan lodha नावानं काम करेल असा निर्णय घेण्यात आला. 2023 मध्ये झालेल्या करारात आपण सहभागी नव्हतो, त्यामुळे यातल्या अटींना बांधील नसल्याचा दावा Abhishek Lodha यांच्या Macrotech Developers ने केला.
Zee 24 taas.